आदिवासी ठाकर समाजाचे नेते तथा सह्याद्री आदिवासी ठाकूर संघटनेचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष दिपक पथवे यांची akole तालुका राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या उपतालुका प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीत दिपक पथवे आणि त्यांच्या सहकार्यांनी आमदार किरण लहामटे यांना समर्थन देत त्यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली. दिपक पथवे आणि त्यांच्या सहकार्यांमुळे आमदार किरण लहामटे दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेत. आज akole येथील शासकीय विश्रामगृहावर आमदार लहामटे आणि पक्षाचे तालुका अध्यक्ष शरद चौधरी यांच्या हस्ते दिपक पथवे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. दिपक पथवे यांच्याबरोबरच युवक उपाध्यक्षपदी विलास अगिविले, प्रवरा विभाग प्रमुखपदी राजू सावंत, तालुका संघटकपदी अक्षय उघडे, किरण खोडके, गीताराम पोकळे यांची तर आढळा विभाग प्रमुखपदी दौलत पथवे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राजू सावंत हे मारुती मेंगाळ यांचे कट्टर समर्थक होते, मात्र त्यांनी दिपक पथवे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलाय. दिपक पथवे यांच्या नियुक्तीबद्दल सर्व मित्रपरिवार आणि ग्रामस्थ, बहिरवाडी आणि मेहेंदुरी ग्रामस्थांनी त्यांचं अभिनंदन केलंय.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.